नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. मित्रांनो, गेल्या वर्षभरापासून ज्या शिक्षक बंधू भगिनींना 12 वर्ष आणि 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत ते वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या प्रशिक्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. आता 5-6 दिवसापूर्वीच एक लेटर आलं आणि त्याच्यामध्ये नोंदणीच्या बाबतीमध्ये माहिती आली. 15 तारखेला 11 वाजेला ही लिंक सुरू होणार होती आणि आपली नोंदणी सुरू होणार होती आणि म्हणून सगळे बरेच जण याच्यामध्ये 11 वाजता या वेबसाईटवर गेलेत आणि आपली आपली नोंदणी करण्यासाठी तयार होते. परंतु तिथून एक असा मेसेज येतो आहे की 18 तारखेपर्यंत थांबा. तर नेमकं काय आहे हा मेसेज, कशासाठी थांबायला लावलेला आहे, त्याच्या बाबतीतली माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण मिळवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी याचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला सगळ्यात अगोदर प्राप्त होत जातील. तर ठीक आहे मित्रांनो, आपल्याला सगळ्यात अगोदर गुगलवर जाऊन www.maa.ac.in या वेबसाईटवर जायचं आहे. नोंदणी करण्यासाठी हीच वेबसाईट लागणार आहे. तुम्ही या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं जे काही प्रशिक्षणे आहेत बघा, इथं तुम्हाला एक इंटरफेस दिसतो आहे, याच्यामध्ये इथं बघा प्रशिक्षणे दिसत आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर खाली वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण अशा प्रकारे दिसतंय. याला तुम्ही क्लिक केलं तर त्याला क्लिक केल्या गेल्यानंतर आज तरी अशा प्रकारचा एक मेसेज डिस्प्ले होतो आहे की वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठीची नाव नोंदणी प्रक्रिया काही तांत्रिक कारणास्तव दिनांक 18/4/25 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजे जी 15 तारखेला सुरू होणार होती ती 18 तारखेला सुरू होणार आहे आणि म्हणून अजून 2 दिवस प्रत्येकाला वाट बघावी लागणार आहे. 2 दिवसानंतर आठवण करून आपण त्या ठिकाणी आपली नोंदणी करावी आणि ती नोंदणी कशी करायची त्याचाही व्हिडिओ मी त्या तारखेला घेऊन येणारच आहे. तत्पूर्वी त्या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थांबूया आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. थांबतो. Thank you.